तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण आणि कसं काय चाललंय मंडळी तुमच्या सगळ्यांचं? तुम्हा सर्वांना सांगेन की काही ना काहीतरी नवीन टॉपिक घेऊन यायचं मी रोज ठरवलेलं आहे आणि नवीन विषयावरती चर्चा करायची. लाईव्हला आता मी नेहमीप्रमाणे कंटिन्यू नाही राहणार आहे. मी माझं थोड्या वेळाचं जे काही संभाषण असेल, जे काही माझं बोलणं असेल, जे काही माझं वक्तव्य असेल ते सगळं व्यक्त करेन आणि नंतर मग मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की तुमच्या सर्वांची रजा घेईन, कारण फार स्पष्ट विषय आहे. बऱ्याचशा गोष्टींचा विचार करावा लागतो माणसाच्या लाईफमध्ये. तुम्हाला सगळ्यांना सांगेन की काही चांगले किस्से असतात, काही वाईट किस्से असतात. आयुष्यामध्ये खूप काही सहन करावं लागतं, काही टप्पे सहन करून म्हणतात ना की पुढच्या आयुष्यामध्ये पदार्पण होत असतं. आणि नेहमीप्रमाणे मी काही ना काहीतरी नवीन गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगितलं की रोज माझ्याकडे काही ना काहीतरी विषय असतो, काही ना काही टॉपिक असतो. आता पहिलं कसं की सर्वांना हसायचं, हसवायचं, चला आपण हसूया सगळेजण, असे काही टॉपिक असायचे. पण आता तसं काय होत नाहीये. हळूहळू हळूहळू काही गोष्टी म्हणतात ना की सिरियस मोडवरती देखील आपल्याला काही गोष्टी न्याव्या लागतात, सांगाव्या लागतात, चर्चा कराव्या लागतात. कारण तुमच्या सर्वांशी चर्चा केल्या की खूप बरं वाटतं. बाय दादा, आलोच होतो लाईव्हला, पण साखरपुड्याला चाललो आहे मित्राच्या. Okay okay okay, हे good night, good night Baburaoji. Okay, चालेल चालेल, साखरपुडा करून या आरामात निवांत आणि चांगलं व्यवस्थित चालू द्या. तर मंडळी <clears throat> विषय असा आहे की कुठल्या ना कुठल्या तरी विषयावरती आपल्याला बोलावं लागतं. कुठला ना कुठला एक विषय असतो की ज्या संदर्भात आपल्याला चर्चा कराव्या लागतात. आणि असा विषय असायला हवा की ज्या विषयामध्ये कुठेतरी थोडंसं काहीतरी गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट असते, काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट असते. आणि वर्किंगमध्ये पण मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगेल, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की माझ्याकडे नवीन टॉपिक म्हणजे काय असतो की कुठेतरी मी काहीतरी ऐकलं आणि मग ते मला माझ्या मनाला कुठेतरी चुकीचं वाटलं की मग मी त्या गोष्टी तुमच्या सर्वांसमोर येऊन व्यक्तही करत असतो. मला डेलीच असं वाटतं की कुठेतरी सर्वांशी चांगल्या गोष्टी बोलायला हव्यात, लोकांनी एकमेकांशी चांगलं राहायला हवं. पण का कुणास ठाऊक अशा गोष्टी घडत असतात की ज्या गोष्टी नाही घडायला पाहिजे त्याच गोष्टी कुठून ना कुठून तरी समोर येतात आणि त्याच गोष्टी घडतात मित्रांनो, जे पूर्ण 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 म्हणतात ना की चुकीचं होतं आणि कुठेतरी लाईफला, आयुष्याला वेगळी कलाटणी लागत असते. मी या सगळ्या गोष्टींचा नेहमी तुम्हा सर्वांच्या समोर <clears throat> विषय मांडण्यासाठी येत असतो. आणि असाच एक विषय आहे की जो म्हणतात ना की कुठेतरी लहानशा बाळांवरती किंवा छोट्याशा चिमुकल्यांवरती जे काही होणारे अत्याचार आहेत, लैंगिक अत्याचार आहेत, अशा काही गोष्टी आहेत की ज्या म्हणजे एकदम विकृत गोष्टी आहेत की ज्या गोष्टी नाही घडायला हव्यात, त्या गोष्टी देखील आज म्हणतात ना की मार्केटमध्ये ऐकायला मिळत आहेत, नको त्या गोष्टी घडतायत वगैरे. चुकीचं आहे, फार चुकीच्या गोष्टी आहेत त्या. कारण काय आणि काय त्याच्यामध्ये साध्य करायचं असतं लोकांना किंवा काय त्याच्यात विषय असतो, काहीही तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये <clears throat> वेगळे पण असं काही नसतं, अशी परिस्थिती आहे. एवढं घाणेरडं कृत्य करताना 100 वेळा विचार करा. काय नको त्या गोष्टी करून तुम्ही नको त्या गोष्टींमध्ये पडाल आणि <clears throat> समोरच्याच्याही म्हणतात ना की जीवाला तुम्ही धोका देण्याचा प्रयत्न करताय. समोर एखादं लहान बाळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला तुम्ही बघताय तर ते चुकीच्या गोष्टी वाटतात आणि नको त्या गोष्टी आज टीव्हीवरती ऐकायला मिळतात आपल्या सगळ्यांना. तुम्ही सर्वजण ऐकता तसं मी देखील ऐकत असतो आणि हे सगळं ऐकल्यानंतर फार वेदना होतात मनाला की <clears throat> नक्की चाललंय कुठे, आपला महाराष्ट्र आहे कसा, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, जो <clears throat> शिवरायांचा महाराष्ट्र आहे, जो बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे, जो <clears throat> म्हणतात ना की अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे, अशा थोर साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि अशा या महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी घडतायत, त्यांनी आतापर्यंत जे काही आपल्या सगळ्यांना दिलेलं ज्ञान आहे, ज्या काही गोष्टी आपल्या मनावरती बिंबवलेल्या आहेत, जे काही आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे आतापर्यंत, तुम्हाला सगळ्यांना सांगेल की या सगळ्या गोष्टी प्रत्येक क्षणाक्षणाला माणसाला विसर पडतो आणि माणूस काय नको त्या गोष्टींमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो, नको त्या गोष्टी करत असतो. हे कुठं आणि कसं काय थांबणार वगैरे काही समजत नाही, असं परिस्थिती आहे. कारण ज्या परिस्थितीने, ज्या लयने आपण निघालेलो आहोत, जो काही महाराष्ट्र आज आपला ज्या पद्धतीने पुढे वाटचाल करतोय, टोटल म्हणतात ना की जगावरती राज्य करण्याचं महाराष्ट्र, मुंबई आपली सगळीकडे म्हणतात ना की जगावरती राज्य करण्याचं काम करते. जगाला म्हणतात ना की जगामध्ये सर्वात श्रीमंत <clears throat> मानली जाणारी मुंबई, हा महाराष्ट्र. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने सगळं काही चाललेलं आहे, हे एकदम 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 म्हणजे <clears throat> पूर्ण आपल्याला खाली घेऊन येतं, खाली खेचून आणतं. तर ह्याच्यावरती काही ना काहीतरी मला तर असं वाटतं की एक असा कठोर कायदा बनवायला लागेल आणि गव्हर्नमेंटने देखील त्याच्यावरती पूर्ण म्हणतात ना की कठोर अशी शिक्षा त्याच्यावरती ठोठवावी लागेल की असं कुठलंही कृत्य कोणी कोणाच्याही करून घडू नये. कारण अशा नको त्या काहीतरी विकृत गोष्टींवरती जर एखाद्याने जर म्हणतात ना की काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तर सरळ म्हणतात ना की त्याला फासावरती लटकून टाकायला पाहिजे आणि तेही भर चौकात लटकवल्यासारखं लटकवायला पाहिजे. एवढं घृणकृत्य करताना माणसाला विचार 100 वेळा करेल तो माणूस की बाबा आपण कशा पद्धतीने काय हे सगळं करतोय वगैरे. कारण काहीही नसताना ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात मित्रांनो आणि फार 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 वेदना होणाऱ्या गोष्टी आहेत. मला देखील फार वेदना होतात त्या सगळ्या गोष्टींच्या की हे सगळं ऐकलं वगैरे की 3 वर्षाची मुलगी, 2 वर्षाची मुलगी, 4 वर्षाची मुलगी, 5 वर्षाची मुलगी, 10 वर्षाच्या खालील मुली, म्हणजे काय हे सगळं जे एकदम सैरवैर होणाऱ्या गोष्टी आहेत की जे कधीही असं घडू नये. कारण कोणत्या विचारांची लोकं आहेत, कोणता विचार आज घेऊन आपला महाराष्ट्र निघालेला आहे आणि किती म्हणजे प्रगतशील आहे, कशा पद्धतीने आज मोठ्या मोठ्या टॉप युनिव्हर्सिटीजमध्ये देखील आज महाराष्ट्राच्या मुलांचीच नावं आहेत. महाराष्ट्रातली बरीचशी मुलं अशी आहेत की जी म्हणजे टॉपमध्ये येत आहेत वगैरे. खूप अशा मोठ्या मोठ्या म्हणतात ना की कॉलेजेसमधून, डिग्रीजमधून ज्यावेळेला डिग्रीज घेतात तिथे देखील मुलांची महाराष्ट्रामधून खूप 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 पुढं जाणारा महाराष्ट्र सगळीकडे सगळ्यांना दिसतोय की बाबा तो महाराष्ट्र पुढे चाललाय, पुढे चाललाय, पुढे चाललाय. पण हा महाराष्ट्र मात्र पुढे न जाता अशा काही कृत्यांमुळे नको त्या गोष्टी का घडतायत किंवा काय, आणि ह्याचं जे काय ते प्रशिक्षण मला असं वाटतं की काही लाईव्हवरती वगैरे देण्याचा किंवा इकडे तिकडे देण्याचा खरा गरज आहे. तर लाईव्हवरती सांगणं गरजेचं आहे की या सगळ्या गोष्टी काहीही नसतात. हे सगळं म्हणतात ना की एकदम काय बोलतो आपण त्याला की एकदम <clears throat> त्याच्याबद्दल तुम्ही असे घाणेरडे विचार करण्याची पण गरज नाही आहे. असं प्रत्येक म्हणतात ना की पुरुषांचे ब्रेन वॉश करायची गरज आहे सध्या. कारण ज्या पद्धतीचा विचार तुम्ही लोकं करताय, ज्या पद्धतीने तुम्ही चालताय वगैरे, एकदम घाणेरडं कृत्य आहे हे सगळं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेन की ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी पुढे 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 होत चाललेल्या आहेत, एकदम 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 म्हणजे नको त्या लेवलला जाणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. ज्या गोष्टींचा कधीही म्हणतात ना की कुठे काही ताळमेळ नाही आहे, काही हे सगळं घाणेरड्या गोष्टी आपण जे बोलतोय ना त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जर त्याच्यावरती व्यवस्थित विचार केला, व्यवस्थित जर म्हणतात ना की साधू संतांच्या विचारांपासून सगळ्या गोष्टी जर ऐकल्या, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचं वर्णन केलेले आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की बाबा कोणती गोष्ट कशी असते, काय असते, काय त्याच्यामध्ये हे होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर व्यवस्थित जर काही लोकांनी स्टडी केला, थोडासा अभ्यास केला, थोडंसं YouTubeवरती इकडे तिकडे जरी काही व्हिडिओज वगैरे अशा पद्धतीचे बघितले तर त्यांना समजून जाईल की बाबा हे सगळं खरं आहे की मानव जन्म हा जन्म आहे आणि आपण ज्या जन्मामध्ये आहोत, ज्या लोकांमध्ये आहोत, सध्या ज्या पद्धतीने हळूहळू हळूहळू पुढे जाणारा जो काही महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये अशा काही फालतू गोष्टी घडतायत, त्या गोष्टी ऐकल्यानंतर देखील अंगावरती काटा उभा राहतो आणि असं कधीच घडू नये. मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन <coughs> ज्या पद्धतीने विचार आपण पुढे नेतोय किंवा ज्या पद्धतीने आपण पुढे आपले जे काही विचार आहेत ते नेण्याचा प्रयत्न करतोय, तेच म्हणतात ना की असा कुठेतरी एखादा क्षुल्लक एखादा घटक असतो की जो पूर्ण सगळ्या जनतेला खाली आणतोय, पूर्णच्या पूर्ण आपण परत तळागाळात येतो अशी परिस्थिती होते. कारण हे सगळं ऐकल्यानंतर मला सांगा की लहान लहानशा गोष्टी किंवा लहान लहानशा मुलांवरती जर ह्या गोष्टी जर म्हणजे आपण जर त्या सगळ्या गोष्टींचं जर नको ते काहीतरी कोणी किडनॅप करा, कोणी हे करा, कोणी ते करा, काय चाललंय हे सगळं या महाराष्ट्रामध्ये, जे नाही व्हायला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना सांगेन की महाराष्ट्र हा सुसंस्कृत आणि म्हणतात ना की साधू संतांचा आपल्या महाराष्ट्र आहे आणि म्हणतात ना की त्याचा डंका पूर्ण आपल्या फक्त देशामध्ये नाही आहे तर पुऱ्या म्हणतात ना की जगामध्ये त्याचा डंका आहे या महाराष्ट्राचा. आणि या महाराष्ट्रामध्ये जर अशी एखादी कृत्य किंवा एखादी गोष्ट घडत असेल, काही असे देखील काही गोष्टी घडतात की जे खून होतात. मग ते काय ते आता बघितलं ना तुम्ही सर्वांनी की सरपंच पदावरती ती व्यक्ती असताना त्यांचे डोळे काढ, हे काढ, ते काढ, अशा काही गोष्टी घडल्या. कशा पद्धतीने क्रूर हत्या केल्या जातात वगैरे. तर काय हे सगळं? मी सगळ्यांना सांगेन आवर्जून की या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टींना महत्त्व न देता आपली कामं करा. आपल्या सगळ्या कामांमध्ये लोकांनी उतरायला हवं. आपली सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या बघायला हव्यात. काय होतं की रागाच्या भरामध्ये एखादी गोष्ट घडून जाते, एखादी गोष्ट करतात वगैरे नाही असं नाही, पण ती राग येण्यासाठी पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेल की राग चांगल्या गोष्टींसाठी आला पाहिजे. राग आपल्याला कुठे आणता आला पाहिजे हे देखील समजलं पाहिजे. एखाद्या म्हणतात ना की एखादं शाळेतलं एखादं मूल असेल तर त्याला राग कशाचा आला पाहिजे की मला मार्क हे जास्त कसे मिळवता येतील, मला पहिल्या नंबरला कसं येता येईल. एखादा काम करणारा व्यक्ती असेल तर त्याला असं वाटलं पाहिजे की <clears throat> आज माझी फॅमिली चालवण्यासाठी मला खूप त्रास होतोय, मला अजून पैसे चांगल्या पद्धतीने चांगलं कसं कमवता येतील. पण कुठेतरी कोणाला तरी त्रास देऊन या कोणाला तरी मारून या कोणाला तरी नको ते धमकवून वगैरे ह्या सगळ्या गोष्टीतून नाही मित्रांनो मोठं होणार आयुष्यामध्ये. आणि कसं आहे की कोणाला तरी तुम्ही धमकवून एखाद्याकडून पैसे घेऊन किंवा काहीतरी नको त्या गोष्टी करून त्याच्यातून तुम्हाला असं वाटेल की मोठं हो, तर मित्रांनो ते सर्व शक्य नाही आहे. आयुष्यामध्ये आयुष्य हे फार अनमोल आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मार्ग तुम्ही जो निवडाल तो चांगला मार्ग निवडा, असा मार्ग निवडा की ज्याच्यातून समोरच्याचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि आपला स्वतःचा फायदा होणार असेल असाच मार्ग निवडा की जो मार्ग तुम्हाला तुमच्या फ्युचरकडे घेऊन जाईल, तुमचं चांगलं म्हणतात ना की करिअरकडे घेऊन जाईल. कारण हे सगळं टीव्हीवरती वगैरे हे सगळ्या गोष्टी पाहिल्या की माझं खरं सांगतो तुम्हाला की माझं डोकं हटतं की कधी कधी मला स्वतःला असं वाटतं की यार म्हणजे आपण ज्या पद्धतीने लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतोय, ज्या पद्धतीने आपण लोकांना मोटिव्ह करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच सगळ्या लोकांच्या माध्यमातून काही गोष्टी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी न्यूजला वगैरे आपण बघतोय वगैरे, तर ते एकदम बेकार वाटतं की यार कुठे चालला आपला हा महाराष्ट्र आणि काय कशा पद्धतीने जे नाही व्हायला पाहिजे त्या गोष्टी घडत असतात आणि जे चुकीचं आहे, फार चुकीचं आहे, त्याच गोष्टी या सगळ्या लाईनमध्ये घडतात. तर ते आणि रोज कुठे ना कुठेतरी एखादी गोष्ट ऐकायला मिळते, रोज एखाद दोन घटना ऐकायला मिळते. तर मला सांगा की हे किती दिवस चालणार आहे आणि कशा पद्धतीने म्हणजे स्त्रियांनी बाहेर निघणं जर चुकीचं होत असेल किंवा मुलींनी बाहेर निघणं, लहान बाळांनी बाहेर निघणं चुकीचं होत असेल, तर मला सांगा मग आपण ह्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने राहतोय, कसं काय? मी तर म्हणेल कुठे रस्त्याला इकडे तिकडे एखाद्याला कुठे प्रॉब्लेम वाटतोय असं एखादी गोष्ट दिसली तर लगेच त्याच्यावरती आपण स्वतः ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. लगेच एकमेकांना चार चौघांना बोलवून वगैरे तिथल्या तिथं तो सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून <coughs> समोरच्याची कुठेतरी म्हणतात ना की आपण चांगल्या पद्धतीने सुटका करू शकतो आणि त्या सगळ्या गोष्टींमधून वाचवू शकतो. कारण असे काही विचार आहेत ज्यांचे. नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार दादा, विकासजी नमस्कार, नमस्कार. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या पद्धतीने जेवण झालं का दादा तुमचं? मी थोडंसं जरा एका मुद्द्यावरती विषयावरती बोलत होतो, त्याच्यामुळे तुमच्याशी चर्चा करायला भेटत नव्हती. तर जेवण झालं का तुमचं सांगायचं आहे तुम्ही?
तर जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललंय, ज्या पद्धतीने म्हणतात ना, अहो चांगली चांगली मुलं आज IIT student वगैरे आहेत. मी पाहतोय बरेचसे, कितीतरी मुलं चांगल्या लेवलला आहेत. खूप वरती म्हणतात ना की मोठ्या मोठ्या पोस्टला आज लोकं काम करतायत. आज डॉक्टर, वकील, इंजिनियर असे म्हणतात ना की खूप मोठी लॉबी आज महाराष्ट्रामधून तयार होते. महाराष्ट्रामधून मोठे मोठे बिझनेसमॅन तयार होत आहेत. म्हणजे हा महाराष्ट्र जो आहे ना तो फक्त देशामध्ये नाही तर जगामध्ये त्याचं नाव लौकिक होत आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये कुठेतरी एखादं घनकृत्य एखाद्या 4 वर्षाच्या मुलीवरती, 3 वर्षाच्या मुलीवरती, 5 वर्षाच्या मुलीवरती म्हणजे नको त्या गोष्टी जर घडत असतील तर ते किती मला सांगा काय म्हणजे, आणि निष्पाप गोष्टी आहेत या सगळ्या की ज्या कधीही लाईफमध्ये मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की कधीही <clears throat> होऊ नये. आणि माइंड प्रत्येकाने स्वतःचं माइंड आहे ना ते चांगल्या योग्यतेने ठेवायला पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये कधीही आपल्याला देखील त्रास होणार नाही आणि इतरांना देखील त्रास होणार नाही आहे. कारण स्त्रिया जर आज घराच्या बाहेर नाही निघू शकत, आज मला सांगा की स्त्री म्हणजे फक्त म्हणतात ना की घाणेरड्या प्रकारासाठी स्त्री असते का मला सांगा? आज आई, बहीण, बायको, मुलगी, आजी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मला सांगा आपल्या देखील. आज ह्या सगळ्यांच्या समोर आज आपण लहानाचे मोठे होतो आणि जर त्या गोष्टी जर आपण जर डोळ्यासमोर नाही ठेवल्या तर मग मला सांगा मग काय त्याचा फायदा आहे, तुम्ही मला सांगा. म्हणजे जी गोष्ट आपण एखादी आणि काही तर मला जर असे पण धक्के बसतात की त्याला घरातले सपोर्टिव्ह, घरातले सपोर्टिव्ह, घरातले सपोर्टिव्ह. अरे हे देखील ऐकल्यानंतर कधी कधी पायाखालची वाळू सरकल्यासारखी म्हणतात ना की पायाखालची जमीन सरकते. आणि नको त्या गोष्टी जर मला सांगा तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळत असतील की ह्या अशा गोष्टींमध्ये जर घरातले जर सपोर्टिव्ह असतील किंवा घरातले जर अशा गोष्टींना सपोर्ट करत असतील, मला सांगा की हा कुठे चालला आपला महाराष्ट्र आणि कोणत्या लेवलला चालला हा महाराष्ट्र. तर खरंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की नक्की हा व्हिडिओ आपला शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या, सगळ्यांना जाऊ द्या. कारण ह्या लाईव्हच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टी दिसू द्या की बाबा खरं आहे की हे जे होतंय हे सगळं चुकीच्या गोष्टी आहेत आणि ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी न झाल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेन <coughs> की तंतोतंत बऱ्याचशा गोष्टी आज मी तर म्हणेन की प्रत्येक एरियामध्ये CCTVs, cameras वगैरे सगळं, म्हणजे जेवढं सरकारला देखील लोकांसाठी म्हणजे हे हेल्प करता येईल तेवढं करण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. कारण अशा तंतोतंत कॅमेरे वगैरे जशाला आतापर्यंत लावले त्याच्या हजारो लाखो पटीने तुम्ही परत कॅमेरेज वाढवा, CCTV cameras वगैरे. आणि दुसरी गोष्ट सगळे चालू करून घ्या, त्याच्या सर्व्हिसिंग असतील त्या करून घ्या. असं माझं गव्हर्नमेंटला देखील मत आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी केलात तर बरं होईल. कारण ज्या पद्धतीने आज मुलींचं किंवा स्त्रियांचं म्हणतात ना की घराच्या बाहेर निघणं देखील टेन्शनमध्ये सगळं काही चाललेलं आहे. तर हे एकदम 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 धोक्याच्या घंटा आहेत आणि असं कधीही लाईफमध्ये कोणाच्या घडू नये. कारण प्रत्येकजण स्वतःचा संसार आहे, स्वतःचं घर आहे. आज तुटपुंज्या पगारामध्ये बरीचशी लोकं काम करत असतात. आज अशा लोकांच्या जर एखाद्या मुलाला जर म्हणतात ना की प्रॉब्लेम झाला तर काय करणार ती व्यक्ती हो मला सांगा. त्या व्यक्तीला म्हणजे कसं की जे करायचं आहे ती गोष्ट तो माणूस वायबल होणार, नंतर तो टेन्शनमध्ये येणार, तो त्याची फॅमिली टेन्शनमध्ये येणार. ते एकतर कोणाकडे जाऊ शकत नाही, कोण त्याच्या मोठ्या ओळखी नसतात, कुठे कॉन्टॅक्ट्स नसतात. काय करणार मला सांगा या सगळ्या गोष्टींमध्ये. त्याच्या पलीकडे जाऊन दुसरी गोष्ट शेवटी किती केलं तर ते आपलं मूल आहे. त्या मुलाच्या बाबतीत देखील म्हणजे विचार करावा लागतो की दुनियाच्या समोर आपल्या मुलाची पोलखोल नको व्हायला. म्हणजे असे देखील विचार काही आई-वडील करतात. म्हणजे किती मला सांगा की बर्डन आहे त्या आई-वडिलांना की बाबा कशा पद्धतीने राहायचं, कशा पद्धतीने जगायचं. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की या सगळ्या गोष्टी खूप सिरियस घेण्यासारख्या आहेत आणि ह्याच्यातून मार्ग काही ना काहीतरी गव्हर्नमेंटनी, सरकारने देखील काढायला पाहिजेत. जेवढं तंतोतंत त्यांना CCTV कॅमेऱ्याजपासून ज्या गोष्टी जिथे माणूस फिरणार आहे तिथे प्रत्येक ठिकाणी कॅमेरा पोचला पाहिजे आणि सर्व्हिसिंग सगळ्या ठिकाणच्या क्लिअर असायला हव्या. त्यासाठी गव्हर्नमेंटने, शासनाने काही नवीन नियम आणावेत असं खरंच वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या काही गोष्टी अशा काही घृण घडतायत वगैरे, सरळ त्यांना भर चौकामध्ये तुम्ही तर मी तर म्हणेन की फासावरती लटकून टाका. कारण काय हे सगळं चाललंय. आपला हा महाराष्ट्र एवढा चांगल्या पद्धतीचा महाराष्ट्र, ज्या गोष्टीमध्ये म्हणतात ना की नको त्या गोष्टी जर चालत असतील तर किती बेकार बेकार वाटणारी गोष्ट आहे. तर मंडळी, <clears throat> मी जो काही बोललोय, जो काही विषय आहे तो तुम्हा सगळ्यांना मला जेवढा मांडायचा होता तो मांडलेला आहे. खूप म्हणजे त्याच्यावरती बोलण्यासारखं मी तुम्हाला बोललो ना की खूप मी बोलेन, खूप गोष्टी तुम्हाला त्याच्यावरती सांगेन वगैरे, नाही असं नाही. पण म्हणतात ना की ते क्षमता पण आपल्यामध्ये तेवढी त्या गोष्टीची पाहिजे. कारण एवढा लगेच राग येतो, लगेच चीड येते या सगळ्या गोष्टींची की हे सगळं असं नाही घडायला पाहिजे. तरी देखील मित्रांनो, या सगळ्या गोष्टी घडत आहेत महाराष्ट्रामध्ये. तर जेवढ्या लोकांना मी सांगेन की स्वतःला सगळ्या गोष्टींमध्ये चांगलं बनवता येईल तेवढं बनवण्याचा प्रयत्न करा. जिथे म्हणतात ना की मनामध्ये ज्या काही भावना आहेत, क्रूर भावना आहेत, ज्या काही घाणेरड्या गोष्टी आहेत, त्या प्लीज सगळ्यांनी बाहेर काढून टाका की कधीही त्या गोष्टी माइंडमध्ये नाही आल्या पाहिजेत. कारण ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत घडलेल्या आहेत त्या सगळ्या म्हणतात ना की कुठेतरी एखादी व्यक्ती आज एवढ्या करोडोच्या म्हणतात ना की संख्येमधून एखादी व्यक्ती अशी काहीतरी घृणकृत्य करते, घाणेरडं कृत्य करते आणि त्याच्यामुळे आपल्या या महाराष्ट्रातील पूर्ण जनतेला म्हणतात ना की खाली मान घालण्यासारखं हे जे काही काम होत आहे ते खूप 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 बेकार आहे. आणि त्याच्यावरती काही ना काहीतरी अजून कठोर कायदे आले पाहिजेत, अजून नियम आले पाहिजेत. तशा गोष्टींसाठी तर एकदम कठोर कायदे आले पाहिजेत की असं कुठेही घडता कामा नये, नको त्या गोष्टी व्हायला नको आहेत. कारण त्याच्यामध्ये ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्या एकदम म्हणजे एकदम भयानक आहेत. तर मंडळी, मी तुमच्याशी सर्वांशी जे काही मला चर्चा करायची ती मी चर्चा केलेली आहे. तर जास्त वेळ तुमचा घेणार नाही आहे सर्वांचा आणि मी देखील तुमच्या सगळ्यांची रजा घेणार आहे इथे, कारण म्हणतात ना की मलाही तुमच्या सर्वांशी बोलायची इच्छा असते. मी रोज चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगत असतो. मी हसवण्यासाठी काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण लोकं स्ट्रेसमध्ये असतात, लोकं भरपूर प्रॉब्लेममध्ये असतात. कोण कामाधंद्याला नसतं, कोणाचे काय प्रॉब्लेम्स असतात, कोणाचे घरगुती काय प्रॉब्लेम्स असतात, काही लोकांना कामं नसतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून मी कुठेतरी सगळ्यांचं हसवून म्हणतात ना की मनोरंजन करण्याचा देखील प्रयत्न करतो, का तर माइंड माणसाचं जरा थोडंसं फ्री होईल म्हणून. पण कधी कधी हे टीव्हीला वगैरे पाहिल्यानंतर मी देखील नर्वस होतो. मला देखील या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो. मलाही असं वाटतं की यार काय हे सगळं चाललंय, हा महाराष्ट्र आपला कुठे चाललाय. आणि एवढा चांगला महाराष्ट्र, सुसंस्कृत महाराष्ट्र, जो मी बघा मी किती वेळा उल्लेख केला की ज्या गोष्टी नाही घडायला पाहिजेत आपल्या राज्यामध्ये, आपल्या म्हणतात ना की समाजामध्ये, आपल्या पूर्ण जनतेमध्ये. कारण ज्या पद्धतीने आपण सर्वजण वावरतोय, ज्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करतोय आणि तिथे जर ह्या अशा घृण्य काहीतरी गोष्टी घडत असतील तर त्या फार फार वेदनादायी आहेत. आणि याच्यासाठी समाजाने सगळ्यांनी म्हणतात ना की पूर्ण जनतेने समोर येऊन म्हणतात ना की उभं राहणं गरजेचं आहे, एकमेकांना सपोर्ट देणं गरजेचं आहे. आणि अशा पूर्ण नराधमांपासून म्हणतात ना की ज्या काही होणाऱ्या गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी त्यांना डायरेक्टली भर चौकामध्ये फाशी देण्यापर्यंत तुम्ही सगळ्यांनी <clears throat> उभं राहणं गरजेचं आहे. तरच या सगळ्या गोष्टींमधून समोरचा व्यक्ती घाबरेल, अन्यथा भीती ही निर्माण म्हणजे राहणार नाहीये. आणि मग नको त्या गोष्टी अजून पुढे वाढत जातील, नको त्या गोष्टी घडत जातील. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना मी जे काही सांगितलं ते तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल अशी आशा बाळगतो. आणि जास्त वेळ तुमच्या सगळ्यांचा घेणार नाही, कारण भरपूर मी तुम्हाला जे काही मुद्दे आहेत ते सगळे सांगितलेले आहेत. बऱ्याचशा मुद्द्यांवरती चर्चाही आपली झालेली आहे. तर मी तुमच्या सगळ्यांची रजा घेईन, मी इकडे थांबेन. जय महाराष्ट्र मित्रांनो, जय महाराष्ट्र. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचा.
हसतो नाही.
काही पोर आहे.